स्वर्गीय दिनेशनाना वानखेडे मित्रमंडळ तिवसा, प्रहार जनशक्ती पक्ष तिवसा, शालिनीताई मेघे hospital and research centre Nagpur, Jeevan Aadhaar बहुउद्देशीय संस्था नागपूर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेडिकल इन्स्टिट्यूट नागपूर यांच्या वतीने भव्य असे रोगनिदान शिबिर, आरोग्य शिबिर, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिराचे यशस्वी आयोजन तिवसा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित केले होते. प्रथमतः स्वर्गीय दिनेशनाना वानखेडे आणि शहीद सागर हिमाने यांच्या प्रतिमेचे पूजन केले. तिवसा येथे स्वर्गीय दिनेशनाना वानखेडे आणि इतर संस्थानांनी निशुल्क रोगनिदान आणि रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. हे शिबिर स्वर्गीय दिनेशनाना वानखेडे आणि शहीद सागर हिमाने यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केले होते. शिबिरात एकूण पाचशे साठ लोकांनी नोंद करून आरोग्य तपासणी करून घेतली, ज्यापैकी दोनशे लोकांना पुढील उपचारासाठी मेघे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात येणार आहे. तिवसा येथील रोगनिदान शिबिर यशस्वीरित्या पार पडले, ज्यामध्ये पाचशे साठ लोकांनी भाग घेतला आणि वीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी आयोजक युवती सेना जिल्हाप्रमुख तेजस्विनी दिनेश वानखेडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे शहरप्रमुख बाळाभाऊ देशमुख यांच्यासह अजय आमले, नंदकिशोर देशमुख, गणेशजी डोळस, अभय वानखेडे, मनोज काळमेघ, विशाल दुर्गे, प्रवीण वानखेडे, रोशन खोब्रागडे, अल्पेश ठाकरे, अतुल चितारे, पप्पू मारबदे, अमोल गोहत्रे, आयुष ठाकरे आणि सारंग हिवसे यांनी या शिबिरासाठी अथक परिश्रम घेतले. यावेळी स्वर्गीय दिनेशनाना वानखेडे समर्थकांसह शेकडो कार्यकर्ते शिबिराच्या यशस्वीतेकरिता सहभागी झाले होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा amravati.